Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बेकायदा सावकारीच्या अनुषंगाने सुरू असलेल्या सुनावणीसाठी तोंडाला ऑक्सिजन लावलेला तक्रारदारच रुग्णवाहिका घेऊन तालुका उपनिबंधक कार्यालयात दाखल झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी दुपारी घडली. सुरेश पठाडे, राहणार इटखेडा असे तक्रारदाराचे नाव असून ते गंभीर आजारी आहेत. परंतु सुनावणीसाठी उपस्थित राहणे आवश्यक असल्याने ते थेट रुग्णवाहिका घेऊन तालुका उपनिबंधक कार्यालयात आले. कांचनवाडी येथील सविता जैन या बेकायदा सावकारी करतात, त्यांनी 1 लाखाच्या बदल्यात जमीन हडप केली अशी तक्रार सुरेश पठाडे यांनी तालुका उपनिबंधक यांच्याकडे दिली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने उपनिबंधक कार्यालयाने कांचनवाडी येथील सविता जैन यांच्या घरावर धाडी टाकून स्टॅम्प पेपर, रजिस्टरी स्वाक्षरी केलेले कोरे चेक व इतर आक्षेपार्ह कागदपत्रे जप्त केले होते. या प्रकरणी अद्याप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला नाही. या प्रकरणाची सुनावणी तालुका उपनिबंधक सुरेखा फुफाटे यांच्याकडे सुरू आहे. उपनिबंधक कार्यालयाने सुनावणीसाठी सुरेश पठाडे यांना नोटीस बजावली होती. सुनावणीसाठी श्री पठाडे हे आजारी असतानाही थेट रुग्णवाहिका घेऊन उपनिबंधक कार्यालयात आले. त्यांच्यासोबतच इतर तक्रारदारही आले होते. तक्रारदारच रुग्णवाहिका घेऊन उपनिबंधक कार्यालयात आल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सुरेश पठाडे आजारी असल्याने पायऱ्या चढून कार्यालयात जाऊ शकत नव्हते. त्यामुळे शेवटी उपनिबंधक कार्यालयातील अधिकारी रुग्णवाहिकेत जवळ आला आणि त्याने सुरेश पठाडे यांची सही घेतली. त्यानंतर ते रुग्णवाहिकेतूनच घरी परतले. यावेळी बोलताना तालुका उपनिबंधक सुरेखा फुफाटे म्हणाल्या, सुरेश पठाडे यांच्या तक्रारीवरून सविता जैन यांच्या घरावर आणि दुकानावर धाडी टाकून कागदपत्रे जप्त केली. या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. बेकायदा सावकारी प्रकरणी सविता जैन यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात येत्या 8 दिवसात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. बेकायदा सावकारीच्या अनुषंगाने अनेक तक्रारी आल्या आहेत, त्यांचीही चौकशी सुरू असल्याचे त्या म्हणाल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, देव राजाळे, chhatrapati sambhaji nagar.
हां, पण ते परत फेड केली ना आपण तिचे पैसे.
हां.
आणि मग ते जमीन देऊन द्या, मग शेवटी जमीन देऊन दिली 1 एकर. त्याच्यानंतर ते पैसे फेडल्याच्या नंतर ते आज देते उद्या देते, वापस करून देईनच. शेवटी नाही जण आता बरेच चकरा मारल्या परत. नंतर ये मग असं करून करून तिनं शेवटी मग म्हणे जाय तुला काय करायचं कर, माझ्याकडे जमीनच नाही तुझी.
ढकलून दिलं घरातून.
हां, मग मी पोलीस केस करीन, अमकं करीन, असे करायला लागले परत. मग आलो वापस, मग काय करणार आता? मग वारंवार सांगून मी नाही ऐकलं ना तिनं. शेवटी फसवणूक झाली ना ती. नंबर पैसे घेऊन परत मनमानी म्हणजे नाही तर मग रस्त्यावर आरडायची मोठ्यानं, तर माणूस हे होतं ना.
अच्छा.
त्याच्यामुळं एवढं त्रास झाला आणि आता हे वर्ष झालं आहे, मला आता काहीच समजत नाही. एक तर.
म्हणजे मी तिथं लहानचा मोठा तिथंच झालो. कामाला असताना माझ्याकडून शाळा बी शिकायचो आणि तिथं कामाला पण जायचो. नंतर 10 ते माझं लग्न झाल्याच्या नंतर मी तिथं काम सोडून दिलं. काम सोडून दिल्याच्या नंतर मला पैशाची गरज होती. पैशाची गरज असताना मी त्याच्याकडे गेलो. गेलो तर ते म्हटले, तुला काही पैसे असे भेटणार नाही, तुला काहीतरी द्यावं लागेल. द्यावं लागेल म्हटल्यावर माझ्याकडे रजिस्ट्री होती ती घराची, वावराची. तिने रजिस्ट्री करून घेतली. मी थोडे थोडे पैसे परत केले तरी मला रजिस्ट्री वापस करत नाही आतापर्यंत.
ओके. काय नाव तुमचं?
रवींद्र दामोदर जाधव.
सदरील प्रकरण जेव्हा अर्जदारांनी अर्ज त्यांच्यातर्फे मी दाखल केला, ते आहेत सुरेश कडुबा पठाडे यांची परिस्थिती आपण बघितलेलीच आहे. ते आजही ऑक्सिजनवर आहेत. तेव्हा अर्ज दाखल केला 14/6/2024 रोजी. ते ऑक्सिजन असताना प्रत्येक वेळेस तिथे चकरा मारल्या आणि त्या बाबतीत ज्या काही गोष्टी लागतात यांना, पेनड्राईव्ह असेल म्हणजे साक्षी पुरावा म्हणून किंवा अजून साक्षीदार लागत असतील, तशी हे उपनिबंधक साहेबापुढं आम्ही दाखल केले. त्या अनुषंगानं पूर्ण कारवाई त्यांनी करावी या कामी जे काही डॉक्युमेंट लागतात ते आम्ही दिले. त्या अनुषंगाने त्यांनी 11/3/2025 रोजी दोन्ही ठिकाणी आरोपी सविता जैन आणि तिचे मिस्टर महावीर जैन यांच्या दुकानावर आणि घरावर सेम टाईममध्ये धाडी टाकून जे काही उपलब्ध केलं त्यातून संपूर्ण सिद्ध झालेलं आहे. जवळपास 150 रजिस्ट्र्या सापडल्यात. हे लोक पाहिले आपण किती पिळवणूक झालेली आहे लोकांची. त्यांचं एकच काम होतं की पैसे तर द्यायचे, ते कोणाला अडचणीला तर म्हणतात की अडचणीला काही हेच नसतं. अडचणीच्या याच्यात ते कोणी लाख रुपये घ्यायचे, त्या लाखाच्या बदल्यात 10% त्यांनी महिन्याला पैसे द्यायचे, ते पैसे 10-10 वर्षे फेडायचे आणि परत त्यांच्याकडून रजिस्टर करून घेतल्या जायच्या गॅरंटीच्या याच्यावर, आणि ते पैसे फेडल्यानंतर सुद्धा त्यांना पैसे मिळाले नाहीत. त्याच्यातून सिंपल एकच सिद्ध झालं की यांच्याकडं कोणतंही म्हणजे सावकारीचं लायसन नसताना यांनी बेकायदेशीर हा व्यवहार केलेला.
दिनांक 11/3/2025 रोजी उपनिबंधक कार्यालयाच्या पथकाने पठाडे यांच्या तक्रारीवरून जैन म्हणजे सविता जैन आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या घरावर धाड टाकली होती. तिथे आम्हाला अवैध सावकारीच्या अनुषंगाने आक्षेपार्ह कागदपत्र मिळाली होती, खरेदी खतं मिळाली होती. त्या खरेदी खतांची संख्या जवळजवळ 120च्या जवळपास होती. त्यामुळे आणि काही कोरे स्टॅम्प आणि काही कोरे धनादेश स्वाक्षरी असणारे आम्हाला प्राप्त झाले होते, ते आम्ही जप्त केलेले आहेत. आणि आता आपलं महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014चे कलम 15नुसार आमची सुनावणीची प्रक्रिया चालू आहे. आणि या प्रक्रियेमध्ये आम्ही ज्या खरेदी खतामध्ये लिहून घेणार देणार ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना आम्ही 3 तारखेच्या सुनावणीवेळी बोलवत आहोत. आजची सुनावणी ही प्राथमिक स्वरूपाची होती. त्याच्यामध्ये दोन्ही गैरअर्जदार आणि अर्जदार यांच्या वकिलांनी वकीलपत्र सादर केलेलं आहे आणि गैरअर्जदारांना यांची जी तक्रार होती, अर्जदारांची तक्रार, तर ती आम्ही आता ती प्रोव्हाइड करत आहोत उद्या.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.